नमस्कार. आता FM4 therapy म्हणजे काय हा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल. तर FM4 therapy चार पार्टमध्ये डिवाइड होते. FM1. FM1 म्हणजे find the main cause of your problem. नेमका तुम्हाला जो काही त्रास होतोय, कंबरदुखी होतीये, गुडघेदुखी होतीये किंवा टाचदुखी होतीये, ही नेमकी कशामुळे झाली हे प्रथम आम्ही फाइंड आउट करतो. त्यानंतर पुढचा पार्ट येतो FM2. FM2 म्हणजे फेशियल मसल्स रिलीज. म्हणजे नेमकं काय बाबा, तर जेव्हा आपले स्नायू ताठरतात, स्टीफ होतात, या ताठरलेल्या स्नायूंमध्ये एक टॉट बँड म्हणतो आणि या टॉट बँडमध्ये एक गाठ असते, त्या गाठीला ट्रिगर पॉईंट म्हणतात. सो त्या ट्रिगर पॉईंटमध्ये झूम करून आतमध्ये आपण बघितलं तर छोट्या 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 असंख्य गाठी असतात आणि या 9 ते 10 छोट्या छोट्या गाठी मिळून एक मोठी गाठ तयार होते. त्या मोठ्या गाठीलाच ट्रिगर पॉईंट म्हणतात आणि अशा मोठ्या गाठी आपल्या शरीरामध्ये डोक्यापासून ते तळपायापर्यंत शेकडो आहेत आणि या नॉट्स, या गाठी, हे ट्रिगर पॉईंट्स कुठल्याही एक्सरे, MRI, CT स्कॅनमध्ये दिसत नाहीत. हे ट्रिगर पॉईंट्स आम्ही आमच्या स्पेशल या थेरपी बॉलने जे आहेत या रिलीज करतो. हे थेरपी बॉल्स हे आम्ही स्पेशली मॅन्युफॅक्चर केलेले आहेत. हे अख्ख्या भारतात कुठेही मिळत नाही. जेव्हा हे थेरपी बॉल्स त्या ट्रिगर पॉईंटवरनं, त्या गाठीवरनं फिरले जातात, रोल केले जातात, त्याच्याशी संबंधित एक स्पेसिफिक प्रेशर आम्ही त्याच्यावरती ॲप्लाय करतो आणि जेव्हा ते त्या नॉटवरनं, त्या गाठीवरनं फिरवले जातात, तेव्हा हे ट्रिगर पॉईंट, त्या नॉट्स या व्हॅनिश व्हायला लागतात, कमी व्हायला लागतं. आणि एक दिवस असा येतो की हे ट्रिगर पॉईंट्स पूर्णपणे व्हॅनिश होतात, नाहीसे होतात. आणि ज्या दिवशी हे ट्रिगर पॉईंट्स पूर्णपणे व्हॅनिश होतील, नाहीसे होतील, तेव्हा तुमचे जे काही दुखणे आहेत, उदाहरणार्थ कंबरदुखी, गुडघेदुखी, मानदुखी, टाचदुखी, herniated disc, slip disc, bulging disc, sciatica, SI joint pain, plantar fasciitis, टाचेचं दुखणं, मानेचं दुखणं, सर्वायकल स्पॉन्डिलोसिस असेल, शिन स्प्लिट असेल, टेनिस एल्बो असेल, गोल्फर्स एल्बो असेल, कोणतेही प्रॉब्लेम असतील, ऑलमोस्ट प्रत्येक प्रॉब्लेमवरती आमच्या FM4 थेरपीमध्ये सोल्युशन आहे. याच्यानंतर पुढचा पार्ट येतो FM3. FM3 म्हणजे काय, तर FM2मध्ये हे नॉट्स, हे ट्रिगर पॉईंट्स रिलीज झाल्यानंतर आपलं फंक्शनिंग सुरळीत होतं. म्हणजे काय, तर आता आपल्याला आपली मान जर सपोज पूर्ण वळत नसेल, का वळत नाही? कारण की मानेचे इथले जे मसल्स आहेत ते स्टीफ झालेत, ताठरलेले आहेत, त्यामुळे एवढीच फिरत असेल. पण जेव्हा या थेरपी बॉलद्वारे किंवा अजून काही आमचे टूल्स आहेत, सरप्रायझिंग स्टूल, ते तुम्हाला इथं आल्यावर आमच्या सेंटरला कळतील. ते अप्लाय केल्यानंतर जेव्हा आम्ही हे नॉट जे आहे, ट्रिगर पॉईंट्स तुमचे घालवतो, तेव्हा तुमची मान एवढी फिरणारी पूर्ण फिरायला लागते. का? कारण की तिथले नॉट्स हे रिलीज झालेले असतात. सो रिलीज झाल्यानंतर काही महिने, काही वर्ष तुमच्या मानेचं फंक्शनिंग हे सुरळीत नव्हतं, नसतं. कशामुळे? कारण की ती मान पूर्ण वळत नव्हती. पण जेव्हा हे नॉट्स पूर्ण रिलीज होतात, त्याच्यानंतर तुमचं फंक्शनिंग सुरळीत होतं, मान पूर्ण वळायला लागते. सो मान पूर्ण वळायला लागल्यानंतर अनेक महिने, अनेक वर्ष ती मान वळत नव्हती, त्यामुळे तिथले मसल्स हे वीक झालेले असतात, तकलादू झालेले असतात. सो FM 3मध्ये आम्ही फोर्टिफिकेशन ऑफ वीक मसल्स म्हणजेच त्या स्नायूंचे मजबूतीकरणाचे ॲडव्हान्स एक्सरसाइजेस तुमच्याकडनं करून घेतो. हा झाला FM 3. आणि त्याच्यानंतर शेवटचा पार्ट आहे तो म्हणजे FM 4. FM 4 म्हणजे flexible muscle to live pain free active life. जर तुमचे स्नायू हे लवचिक असतील तरच तुम्ही वेदनारहित आनंदी जीवन जगू शकतात. बऱ्याच वेळेला काय होतं बघा ना, आपले स्नायू लवचिक नसतील, फ्लेक्झिबल नसतील, तर खाली वाकताना किंवा मांडी घालून बसताना आपल्याला भीती वाटते, अरे खाली वाकून आपण उठल्यानंतर काय लचक येते का काय, चमक भरते का काय, ही भीती कमी जास्त प्रमाणात प्रत्येकाच्या मनात असते की नाही? सो हा सिस्टमॅटिक FM 4 approach आम्ही आत्तापर्यंत 8000पेक्षा जास्त लोकांसमोर वापरून त्यांची दुखणी बरी केलेली आहे. सो तुम्हालाही जर कोणाला असेच कोणतेही प्रॉब्लेम्स असतील तर तुम्ही आमच्या सेंटरला अवश्य भेट द्या.